Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मुंबईतील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज एकाच मंचावर असणार आहेत. त्यावरून खासदार संजय राऊत यांनी निवडणुकीनंतर राजकारणातील 3-4 सुपारीची दुकानं बंद होणार आहे अशी बोचरी टीका केली आहे. आज शिवतीर्थावर महायुतीची जाहीर सभा होणार आहे.
या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातले काही दुकानं बंद होणार आहेत. किमान 3-4 दुकानं सुपारीची, बरं का, 3-4 सुपारी शॉप इन पॉलिटिक्स बंद होने वाले हैं, वापस वो शॉप नहीं चलेंगे. महाराष्ट्रात येऊन 25-25, 20-20, 30-30 सभा घेतात. मग तुम्ही 10 वर्ष काहीच काम केलं नाही. लोकांना मूर्ख बनवण्यासाठी तुम्ही आता येत आहे. आपण जर विकास केला असता, आपण महाराष्ट्रासाठी काही चांगल्या गोष्टी केल्या असता, तर अशा प्रकारे ज्यांनी तुम्हाला शिव्या घातल्या, महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही म्हणून सांगितलं, त्यांना मांडीवर घेऊन बसावं नसतं लागलं. म्हणजे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत, ते स्वतःला महाराष्ट्राचे स्वाभिमानी वगैरे म्हणतायत आणि त्यासाठी आपला पक्ष स्थापन केला असं म्हणतायत. ते महाराष्ट्राच्या शत्रूंच्या बरोबर व्यासपीठावर बसतात आणि त्यांच्यावर त्यात कौतुकाची फुलं उधळणार. हे चित्र महाराष्ट्राला एकदा याची देही याची डोळा पाहू द्या. म्हणून म्हटलं की या निवडणुकीनंतर काही सुपारीची दुकानं बंद होणार.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.